जोरदार टाळ्यांनी ताईंचं स्वागत करूयात आपण.
दैनिक लोकाशा, ज्यांच्या नावातच लोकांच्या आशा पूर्ण करण्याचं वचन आहे, त्यांचा 19वा वर्धापन दिन आहे आणि या निमित्ताने आमच्या विजय भाऊ बम यांनी एक वेगळा, अत्यंत सुंदर आणि आत्ताच्या परिस्थितीशी समर्पक असा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण 75 गाठलेल्या अशा कुटुंबांचं, जोडप्यांचं स्वागत केलेलं आहे. तसेच आपण 9 अशा नवरत्नांना आपण इथे सन्मानित केलेलं आहे, त्यांना पुरस्कार दिलेला आहे. पुरस्कार दिलेला आहे ते आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या हस्ते. आणि मला विजय भाऊंनी याच्यासाठी पाचारण केलं त्याच दिवशीपासून मी तर कार्यक्रम दिला होता, पण अजितदादांनी हा कार्यक्रम दिला तेव्हा मला जास्त आनंद झाला आणि वाटलं की अजितदादा आता बीड जिल्ह्याचे व्हायला लागलेले आहेत. कारण कधीच मी जन्मात दादा विचार नाही करू शकले की या जिल्ह्याचं पालकमंत्री पद अजितदादांना देऊन बघा, कारण कधी कधी आपल्याला आपल्या लोकांचे, घरच्या लेकरांचे कान पकडले तर त्यांना फार दुखत नाही, पण बाहेरच्यांनी फटकारलं तर जरा ते व्यवस्थित काम करतील आणि दादांनी फटकारलं तर राज्यातले लोक काम करतात. त्यामुळे दादा आपलं मला आज दिवसभर जे आपण घालवला त्याच्याबद्दल खूप आनंद वाटतोय. त्यांना आपण लोकाशाचा भूषण पुरस्कार दिला आहे, त्याचे मानकरी आमच्या वडिलांचे खूप जीवश्च कंठस्थ मित्र आणि खरंच समाजाचं काम प्रेमाने खूप करणारे आमचे शांतीलालजी मुत्था काका आहेत. आमचे राधेश्यामजी चांडक आहेत. सहकार चळवळीसाठी त्यांनी इतका सुंदर सूचना दिली की तुम्ही कोल्ड स्टोरेज आणि वेअर हाऊसेस हे सरकारमधून बनवायला घ्या किंवा बँकांना बनवायला सांगा. खूप चांगली सूचना त्यांनी दिली. सयाजी शिंदे हे एक उत्तम, अत्यंत उत्तम एक कलाकार तर आहेच आहेत, पण ते कलाकार करताना कधी कधी त्यांना रोल निगेटिव्ह पण करावे लागले. मी पण पाहते एवढासा, म्हणजे वयाने नाही पण एवढ्यापासून ते इथपर्यंत बडे मुद्दे खूप गाजतायत. तर विलास बडे यांनाही आपण पुरस्कार दिलेला आहे. निखिला म्हात्रे, एक मुलगी, एक स्त्री, आज एवढे वर्ष झाले एवढ्या चांगल्या TV9 सारख्या चॅनलमध्ये आहे आणि माझा पहिला जीवनातला इंटरव्ह्यू जिने घेतला ते निखिला आहे आणि आज त्यांना अवॉर्ड मिळालेला आहे आणि खूप सुंदर भाषण त्यांनी केलं आणि मुंडे साहेबांची आठवण केली तर एका लेकीला तर ते आवडणारच आहे. भरत गीते हे खरं तर आमचे जावाई आहेत मुंडेंचे, पण एक अत्यंत गरीब कष्टातून वाढलेले एक तरुण आहे आणि ज्यांनी परदेशात जाऊन जर्मनीमध्ये स्थायिक झाले, मग मेक इन इंडियाच्या आव्हानानंतर या देशात परत आले आणि आता मेक इन इंडियामध्ये खूप चांगला प्रोजेक्ट करतायत. हे माझ्या बीड जिल्ह्याच्या मातीतले सुपुत्र आहेत. ह्या बीड जिल्ह्यामध्ये असे सुपुत्र आहेत. मंगेश चिवटे यांनी पण खूप चांगलं काम मीडियाचं केलं, नंतर आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीचं पण फार मोठं काम केलं आणि खूप तळमळीने माझ्याविषयी, मुंडे साहेबांविषयी त्यांच्या मनामध्ये खूप प्रेम आहे. ओमप्रकाश शेटेजींनी तर खूप वेगळं एक असं मत मांडलं की टाटांना, रतन टाटांना पुरस्कार समर्पित केला, म्हणजे त्यांच्या विचारांची एवढी उंची आहे. हे काय रे कॉमनवेल्थ गेममध्ये त्यांनी पारितोषिक पत्करलं होतं आणि मग मी देवेंद्रजी फडणवीस तेव्हाच्या मुख्यमंत्रीकडे त्यांना घेऊन गेले होते आणि माझ्या जिल्ह्याचा अत्यंत गरीब परिस्थितीतला हा मुलगा तिथपर्यंत पोचलाय. आणि कोण आहे हो हे चिवटे, शेटे, म्हात्रे, बडे, शिंदे, कोण आहे गीते, कोण आहे आवारे? कोणी बघितलं नाही त्यांचे नाव, त्यांचे आडनाव, त्यांनी बघितलंय ते त्यांचं कर्तृत्व. दादा, माझी आणि तुमची कधी परिचय नाही आला, फार आपण एकत्र काम नाही केलं. आजच मी एवढं मोठं विस्तृत भाषण करते पण माझा 5 वर्षाच्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या पक्षाच्या कोणत्याही माणसाला विचारा, या बीड जिल्ह्यातल्या कोणत्याही महंतांना विचारा की जेव्हा मी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेला जन्म दिला या महाराष्ट्रामध्ये, मी ती योजना केली, जलयुक्त शिवारची योजना केली. या बीड जिल्ह्याला दादा एवढा भीषण दुष्काळ होता आणि इतकं करप्शन टँकरमध्ये परिस्थिती होती, तो टँकर मुक्त करण्याचा शपथ घेऊन या जिल्ह्याला टँकर मुक्त केलं. दादा, मी जेव्हा या बीड जिल्ह्यामध्ये मंत्री म्हणून आले तेव्हा सगळ्यात जास्त स्त्री भ्रूण हत्येचा हा जिल्हा होता. 701 मुली जन्मत होत्या शिरूरमध्ये. जेव्हा मी पालकमंत्री पदाचा माझा कार्यकाळ संपला तेव्हा 948 मुली जन्मल्या. इतकं कडक आम्ही वातावरण केलं, स्त्री भ्रूण हत्येला संपूर्ण संपवण्याचं काम केलं. आणि माझी कन्या योग भाग्यश्री या ज्या योजना राज्य शासनाच्या आहेत त्या योजना पूर्वापार चालत आलेल्या नाहीत, त्या मी मंत्री म्हणून केल्या. मी 25-15चे करोडो रुपये दिले, करोडो रुपये नारायणगडाला दिले, गहिनीनाथगडाला दिले, सगळ्यांना दिले. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून करोडो रुपयाचे रस्ते केले. पण दादा, कधीही कोणी डबल बोगस बैल त्याच्यावर उचलू शकलं नाही, अशा प्रकारचा कडक त्यामुळे काम केलं. म्हणून जेव्हा तुम्हाला भेटले तेव्हा मला खूप आनंद वाटला, कारण सगळे मला हे नाव ठेवायचे की तुम्ही खूप कडक आहेत, तुम्ही कडक आहेत. पण मला खूप आवडलं की माझ्याही पेक्षा कडक माणूस आमच्या जिल्ह्याला आता सांभाळायला आलेला. दादा, मी कधी माझ्या विरोधात यांनी काम केलं, माझ्या वडिलांना यांनी त्रास दिला म्हणून मी कधीही कुणाचा सूड घेतला नाही. मी कधीही कुणावर चौकशी लावली नाही, कधी कुणाला त्रास दिला नाही, कधीही माझ्या सत्तेचा गैरवापर केला नाही. कारण ती सत्ता माझ्या वडिलांच्या मृत्यूवर विराजमान होऊन मला मिळाली होती. दादा, मी 500 कोटीच्या कंपनीची मालक आहे, माझी रॅडिकोची इंडस्ट्री आहे. मला घरात बसून सुखानी पायाला गालीच्यावरच ठेवून जीवन जगता आलं असतं, पण माझे वडील ज्या पद्धतीने गेले त्यावेळी त्यांचे अधुरे स्वप्न होते, या लोकांच्या चेहऱ्यावरचे प्रश्न होते आणि 12 दिवस म्हातारे माणसं सुद्धा माझ्या पायावर पडून मला राजकारणात राहा म्हणत होते. माझ्याबरोबर कोणी नव्हतं या जगात, फक्त हे लोक राहिले आणि मी राजकारणामध्ये स्थिर झाले. आज मी तुम्हाला हे सगळं सांगते, बीड जिल्हा येतो, बीड जिल्ह्यावर प्रेस घेतो, प्रत्येक जण येतो बीड जिल्ह्यावर तोंडसुख घेतो, पण मी बीड जिल्ह्याच्या बाजूने उभी राहिले. हो, मी उभी राहिले. या बीड जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती झाली ती बीड जिल्ह्यामुळे नाही झाली, या राज्यामध्ये जी जातीय समीकरणं निर्माण झाली ती काय बीड जिल्ह्यामुळे नाही झाली, ही पूर्ण मराठवाड्यात झाली, फक्त बीड जिल्ह्यामुळे नाही झाली. त्याचा परिणाम सुद्धा त्यावेळच्या आपल्या सगळ्यांना भोगावा लागला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. या बीड जिल्ह्याने असे चांगले चांगले उदाहरणं दिले.